नमस्कार सख्यांनो, जागतिक महिला दिनाच्या तुम्हा सगळ्यांना निरोगी, निरामय आणि आनंदी आयुष्यासाठी मी डॉक्टर स्वाती आणि डॉक्टर मनोज आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. समर्थ हॉस्पिटल वाकी रोड आणि समर्थ हॉस्पिटल श्रीरामपेठच्या माध्यमातून सेवा पुरवत असताना आम्हाला नेहमी प्रकर्षाने एक गोष्ट जाणवते आणि ती म्हणजे महिला आपल्या आरोग्याला सेकंड प्रायोरिटीवरती ठेवतात. त्यामुळे होतं काय की संकोचामुळे किंवा अति घाबरून किंवा दुर्लक्ष केल्यामुळे, हलगर्जीपणामुळे आजार लपवून ठेवले जातात किंवा कधीकधी ऐकलेले, सुचवलेले अशास्त्रीय उपाय केल्यामुळे आजार पुढच्या पुढच्या अवस्थेमध्ये जाऊन पोहोचतात. सध्या ज्या आजाराने महिलांना ग्रस्त केलेलं आहे असा वाढलेला आजार म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर होय. दरम्यानच्या ह्या 3-4 महिन्यांच्या काळामध्ये आमच्या काही जवळच्या 2-3 पेशंट्सला या आजाराने ग्रासलेला असताना त्याच्या कुटुंबाची शारीरिक, मानसिक आणि भावनिक जी घालमेल होते ती आम्ही जवळून बघितली आणि जागतिक महिला दिनाच्या दिवशी ब्रेस्ट कॅन्सरवर हेल्थ टॉक घ्यायचं ठरवलं. तर जर तुम्हाला ब्रेस्ट कॅन्सर टाळायचा असेल तर तुम्हाला अनुवंशिकतेची हिस्ट्री असेल, तुमच्या ब्रेस्टमध्ये छोटीशी गाठ असेल किंवा त्यामधून ॲबनॉर्मल कुठल्याही प्रकारचे स्त्राव जाणवत असतील किंवा तुम्हाला जाणवणारे काहीही बदल असतील तर प्रथमतः तुमच्या फॅमिली डॉक्टर्सला दाखवा. त्यांच्या सल्ल्याने स्त्रीरोगतज्ञ आणि मॅमोग्राफी यासारख्या काही तपासण्या करून निदान निश्चित करून घ्या. तसंच जर यदाकदाचित निदान निश्चितीनंतर आपण जर ब्रेस्ट कॅन्सर निदान निश्चित झालेलं असेल तर घाबरून न जाता हिमतीने आणि सकारात्मकतेने ह्या आजाराला सामोरं जा. पौष्टिक आहार घ्या, हलकासा व्यायाम करा आणि समाजातल्या सगळ्या सख्यांना मला हे सांगावंसं वाटतं की अशा महिलांना आपलं कर्तव्य आहे की आपण मदतीचा आणि मैत्रीचा आधार द्यायला हवा. याबरोबरच स्वतःच्या आरोग्यासाठी आणि स्वतःसाठी दिवसभरातला काही वेळ आपण राखून ठेवायला हवा, कारण आयुष्य हे जसं सुंदर फुलांची गुंफण आहे तसंच कधीकधी त्यात काटेरी कुंपणही येतात, पण मैत्रीच्या नात्याने सुखाची हळुवार शिंपण होऊ शकते हे मात्र नक्की.
खूप एन्जॉय वगैरे करायला, गाणे म्हणायला, सध्या आता नर्सरी टाकली तर झाडाची कामं करायला खूप आवडतं. आणि आता पुन्हा मी नवीन एक जॉब. एक आईचा, एक आईचा, आईचा, एक बाईचा.
काय मी सांगू काय ती झाली, कोवळ्यापणी नाहणे आले, अडकळी सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा एक आईचा, एक बाईचा बाईचा एक बाईचा.
वा वा.
आता सुरू कर.
आता मी प्रत्येकाच्या